जम्मूला आपण आहात का तुम्ही आता कुठे आहात तुम्ही एकदम तिथे सुरक्षित आहात ना हा आणि तुम्ही इकडे कोणाशी संपर्क साधला तुम्ही पुढच्या टूर मधन गेला होता हा तुम्ही किती लोक आहात वीस जण पूर्ण सुरक्षित आहात ना हा मग ती यादी मला जरा व्हॉट्सअपवर पाठवाल का वीस जणांची आणि मग तुमचं आता येण्याचं प्लॅनिंग कसं आहे हा तुम्ही तिथून तिथून ती, कुठे निघणार तुम्ही हा तिथे आता काही अडचण नाही ना तुम्हाला हा तिथे नाही ना ठीक आहे काय असेल ते आता साहेबांनी ज्या फोन केला त्यांना काय असेल ते अर्जंट कॉन्टॅक्ट करा हा ओके थँक्यू ते वीस लोक आहेत आणि ते अतिशय सुरक्षित आहेत आणि आपल्या इथे चार जण आहेत